नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून 30 सप्टेंबर रोजी शासन निर्णय काढून अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ मोफत पुरवण्यात येणार असल्याचा GR 30 September 2025 रोजी काढलेला आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे आपत्कालीन परिस्थितीचा उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब 10 किलो गहू व 10 किलो तांदूळ मोफत पुरवण्यास महसूल व वन विभागाच्या संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरण करणे व सदर अन्नधान्याची प्रतिपूर्ती केंद्र शासनाकडून करून घेणे याकरता अवलंबण्याची कार्यपद्धती शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. सप्टेंबर 2025 मध्ये राज्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेकडो गावे पुरामुळे बाधित झालेली आहेत. पिकाचे, घराचे नुकसान झाले आहे. त्यामुळे महसूल विभागाने मोफत पुरवठा करण्यास मान्यता दिलेल्या व विभागामार्फत पुरवठा करण्यात येणाऱ्या अन्नधान्यामध्ये तांदूळ, गहू बरोबरच 3 किलो तूर डाळीचे वाटपही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार शासनाचे 28 सप्टेंबर 2025चे पत्रानुसार सर्व जिल्ह्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. चालू आर्थिक वर्षाकरता अतिवृष्टी व पुरामध्ये बाधित झालेल्या कुटुंबांना तूर डाळीचे वितरण करण्यात येणार असल्यामुळे तूर डाळ वितरित करण्याबाबतची कार्यपद्धती संबंधितांना कळवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार अतिवृष्टी व पुरामध्ये बाधित झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब देण्यात येणारा 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ व 5 लिटर केरोसिन समवेत 3 किलो तूर डाळीचे मोफत वितरण करण्यास चालू वर्षात 2025-26 करता मान्यता देण्यात आली आहे. सध्याच्या स्थितीत गव्हापासून पीठ तयार करणे जिकिरीचे असल्यामुळे बाधित कुटुंबाने मागणी केल्यास त्यांना देण्यात येणाऱ्या 10 किलो गव्हाऐवजी 10 किलो तांदूळ म्हणजेच एकूण 20 किलो तांदूळाचे वाटप करण्यात येणार आहे. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना तूर डाळ वितरित करण्यासाठी काही कार्यपद्धती अवलंबण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पूरग्रस्त आणि नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ याबरोबरच 3 किलो डाळ असे हे वाटप करण्यात येणार आहे. धन्यवाद.